श्रावण महिन्याच्या प्रथम सोमवार निमित्त नांदुरा शहरामध्ये अत्यंत भक्तिभावाने आणि जल्लोषात शिवकावड यात्रा काढण्यात आली. शहरातील विविध भागातून आलेल्या भक्तगणांनी एकत्र येत हर हर महादेवच्या गजरात कावड यात्रा साजरी केली. शहरातील प्रमुख चौकातून ही यात्रा मार्गक्रमण करत असताना पोलीस प्रशासनाकडून योग्य मार्गदर्शन व सुरक्षा व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण यात्रा शांततेत व शिस्तबद्ध पार पडली. पोलीस निरीक्षक, वाहतूक विभाग आणि स्वयंसेवकांनी वाहतुकीचे योग्य नियोजन करून कोणताही अडथळा येऊ न देता यात्रेला मार्गदर्शन केले. यात्रेदरम्यान भक्तांनी हातात कावड घेतलेली, भगव्या झेंड्यांनी सजलेली ही मिरवणूक नांदुराच्या रस्त्यांवर भक्तिमय वातावरण निर्माण करत होती. ढोल, ताशे, डीजे, पारंपरिक वाद्य आणि गजरांच्या सुरात सर्व शहर हर हर महादेवाच्या जयघोषांनी दुमदुमले होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.